नमस्कार. काल एक मेला संपूर्ण महाराष्ट्रातील शाळांचा निकाल लागला. पूर्वीच्या काळी निकाल म्हणजे एक विद्यार्थ्यांच्यामध्ये धाकधूक असायची, पण आत्ताचा निकाल म्हणजे ना धाकधूक ना कोणतं टेन्शन आहे. मात्र ह्या चिमुकलीचा result पाहून तुम्हाला नक्कीच तुमच्या निकालाची आठवण होईल. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. नव्वद पंच्याण्णवच्या दशकामधील मुलांचे result म्हणजे खूपच धाकधूक, टेन्शन वाढवणारे असायचे. निकाल म्हटलं की अक्षरशः मुलांना घाम फुटायचा, पण आत्ताच्या मुलांच्यामध्ये ती धाकधूक, ते टेन्शन कुठेच पाहायला मिळत नाही, कारण शिक्षण व्यवस्थेचा झालेला बाजार. पण सध्या viral होणारा video पाहून मात्र तुम्ही तुमच्या बालपणीत नक्कीच जाल हे मात्र खरं.
शुभदा, किती टक्के पडले?
काय? बघ तूच.
खरं टक्के अ वन. आता अ वन अ टू असला असता ना टक्के देतात.
होय.
होय.
नाही.
वजन बिजन हा तुझं. <laughs> आमच्या वेळी टक्के असायचे, आता असे रेटिंग देतात, श्रेणी अ वन अ वन अ वन. भारी. नृत्याची आवड आहे तुका? कधी डान्स करत? <laughs> भारी. आता खायच्या शाळेत?
रामगडच्या.
रामगडच्या मोठ्या शाळेत. भारी. कविता सुरात अभिनय म्हणते, ताला सुरात. वा, गाणं म्हण.
मी ना.
<laughs> पार्टी कधी मग?
पार्टीला.
नाही.
नाही.